सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे, जवान वाहन चालक या ज्या दोन्ही पोस्ट आहेत त्या म्हणजे राज्य उत्पादन शुल्क म्हणजे दारूबंदी पोलीस भरती बद्दल मी तुम्हाला एक ऑफिशियल इन्फॉर्मेशन टेलिग्रामवरती दिलेली होती. त्यांची ग्राउंडचं ऑफिशियल डेट हे आउट झालेले आहे. खूप दिवस झालं, खूप महिने झालं, विद्यार्थी अक्षरशः त्रासलेले होते, त्यांच्याकडे कोण लक्षच देत नव्हतं. त्यामुळं फायनली त्यांचा दिवस आलेला आहे. लक्षात ठेवा, एक्साईज डिपार्टमेंटमध्ये कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर कॉन्स्टेबल ह्या दोन्ही पदांसाठी लेखी परीक्षा होऊन भरपूर महिने झालेले होते आणि भरपूर दिवस झालं त्यांचं ग्राउंड पेंडिंग होतं. त्यामुळे त्यांची ग्राउंडची डेट आलेली आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आता असणार आहे की पूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये असणार, लक्षात ठेवायचं. स्टार्ट टू एंड बघायचं आहे की कशा पद्धतीनं किती मुलं जे आहेत त्यांची निवड झालेली किंवा टाइम टेबल कशा पद्धतीनं आहे किंवा त्यांचं फिजिकल कोणत्या दिवशी आहे, त्याचं पूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आता विनंती करतोय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या चॅनलकडून इथून सुद्धा पुढे भेटत राहील. किंवा फिजिकलसाठी काही ट्रिक्स सांगणार आहेत, महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे की जवान आणि वाहन चालकसाठी खूप महत्त्वाचं आहे, कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हरसाठी. सो आपण बघूया GR पहिला 30 ऑगस्ट 2024चा म्हणजे आजचा GR आहे. प्रतिविभागीय उपायुक्त कोकण विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, छत्रपती संभाजी नगर विभाग आणि नागपूर विभाग. पहिला हे जिल्हा वाईज पडलेलं होतं, पण नंतर ते झोन वाईज पडलं, लक्षात ठेवायचं. हो, नंतर त्या चेंजेस झालेल्या होत्या, सगळ्यांनाच माहित होत्या. आता ह्यांचं ग्राउंड सुद्धा त्याच पद्धतीने होणार आहे, समजलं? सो काय सांगितलं बघूया आपण. महत्वाच्या गोष्टी तेवढ्याच घेतोय, ज्या ज्या महत्वाच्या आहेत त्याच गोष्टी मी घेणार आहे तुमच्यापर्यंत आणि उद्यापासून पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आणणार आहे. तर विषय बघा, जवान आणि जवानी वाहन चालक या पदाकरता लेखी परीक्षा सन 2024 मध्ये पात्र झालेल्या उमेदवारांची शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी घेण्याबाबत. दुसरा पॉईंट आहे, राज्य उत्पादन शुल्क विभागातील जवानांची 568 पदे होती, जवानी वाहन चालकाची 73 पदे होती. तर या रिक्त पदे नामनिर्देशाद्वारे भरण्याकरता राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने TCS यांच्याद्वारे दिनांक 8 जानेवारी 2024 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत घेण्यात आलेली होती. म्हणजे जानेवारीला झालेली होती, महिना सप्टेंबर आलेला आहे, तेव्हा सप्टेंबर संपेल एवढ्या वेळानंतर या गोष्टी होतात, म्हणजे MPSC ला सुद्धा एवढा वेळ लागत नाही, अवघड आहे विषय. चला पुढे जाऊयात. सध्या भरती प्रक्रियेतील लेखी परीक्षा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. लेखी परीक्षेचा निकाल कधीच केला, पण त्यानंतर जवळजवळ 3, 4, 5 लिस्ट लागलेत, 3, 4, 5 लिस्ट लागले. त्यामुळे मुलांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालंय की काय झाला विषय, त्यांनाच कळण झाला विषय. कारण की 1, 2, 3, 4, 5, 5 लिस्ट लागत असतील तर मग मुलं इन आउट काय करणार, त्यांना प्रॅक्टिस करायची नाही करायची, आपण बसतोय नाही बसतोय, ह्या चुकीच्या धोरणांमुळे ह्या विद्यार्थ्यांना ना म्हणजे विनाकारण त्रास होतोय, विनाकारण त्रास होतोय. तिसरा पॉईंट आहे, जवान आणि जवाननी वाहन चालक या पदाच्या शारीरिक व मैदानी चाचणीकरता खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता हे वाचत नाही कुठले कुठले समिती आहे, विभागीय उपायुक्त अध्यक्ष आहेत याच्यासाठी, तर हे सगळं वाचत नाही, ते तुम्ही GR मध्ये वाचून घ्यायचं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, व्हॉट्सअप चॅनलवरती दोन्ही सुद्धा GR मी टाकून देईन, तिथं सुद्धा तुम्ही ते बघून घ्यायचं आहे. सदर भरती प्रक्रियेसाठी परीक्षेचे टप्पे व गुण पुढील प्रमाणे विहित करण्यात आलेले आहेत. बघूयात, जवानसाठी दोन टप्प्यात होती, एक त्यांची लेखी परीक्षा आणि शारीरिक चाचणी. लेखी परीक्षा 120 मार्कांची होती, जी तुमच्या अगोदर झालेली होती, आणि शारीरिक चाचणी 80 मार्कांसाठी होती आणि एकंदरीत 200 मार्कांचं जवानसाठी 200 मार्कांसाठी परीक्षा म्हणजे टोटली ओव्हरऑल तुमचे मार्क गणले जाणार आहेत. जवान वाहन चालकसाठी कसं होतं, लेखी परीक्षा 120 मार्कांची, शारीरिक चाचणी 80 मार्कांची होती आणि विशेष प्रावीण्य अर्हताधारक चाचणी म्हणजे हलके वाहन चालवणे आणि जड वाहन चालवणे याच्यासाठी एक तुमची स्किल टेस्ट होणार आहे, लक्षात ठेवायचं. सदर चाचणी हे फक्त जवान वाहन चालक या पदाच्या उमेदवारांकरता घेण्यात येईल, अर्हता करी. ओके, पाचवा मुद्दा आहे लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचा, हा खूप महत्वाचा आहे. मैदानी चाचणी ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर इत्यादी ठिकाणी जिल्हा समितीमार्फत घ्यायच्या आहे. सदर परीक्षेच्या मैदानी चाचणीकरता पुढील मैदानी प्रकार व प्रकार निहाय गुण कसे असावेत याची माहिती पुढील प्रमाणे देण्यात आलेली आहे. काही विद्यार्थ्यांना वाटायला लागले की जिल्हा वाईज एकाच ठिकाणी होईल असं नाही, किंवा जिल्हा वाईज प्रत्येक ठिकाणी यांचं फिजिकल होईल, नाही आहे. विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे एकंदरीत याच्यामध्ये जे सेंटर दिले त्या सेंटरलाच त्यांचं जे काही फिजिकल आहे ते होणार, लक्षात ठेवा, याची नोंद घ्यायची आहे. मैदानी चाचणी पुरुष उमेदवारांसाठी आणि महिला उमेदवारांसाठी बघूयात आपण. 1500 मीटर धावण्यासाठी 30 गुण आहेत, पुरुष उमेदवारांसाठी 1500 मीटर 30 गुण, 100 मीटर 30 गुण आणि गोळाफेक 20 गुण असे 80 मार्काचे हे होणार आहे मैदानी चाचणी. महिलांसाठी बघूयात आपण, तर महिलांसाठी 1 किलोमीटर धावणे 30 गुण आहेत, 100 मीटर धावण्यासाठी 30 गुण आहेत, गोळाफेकसाठी 20 गुण आहेत. अशा पद्धतीने एकंदरीत 80-80 गुण दोघांना सुद्धा आहेत फिजिकलसाठी. फिजिकलसाठी कशा पद्धतीने नियोजन करायचे यांचं संपूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलकडून उद्यापासून सुरू होणार आहे. दारूबंदी पोलीससाठी म्हणजेच राज्य उत्पादन शुल्कच्या जे का कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हरसाठी फिजिकल कशा पद्धतीने मारायचं ह्याच्यावरती सुद्धा महत्त्वाचे विश्लेषण तुमच्यापर्यंत देणार आहे. ट्रिकी या कार्यालयाचे परिपत्रक क्रमांक दिलेला आहे पुढं, आणि 80 गुणांची असून म्हणजे पुरुष आणि स्त्रियांसाठी 80 गुणांचं फिजिकल आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. जवान आणि जवान वाहन चालकासाठी पदासाठी लेखी परीक्षेसाठी उमेदवारांची शारीरिक व मैदानी चाचणी पुढील ठिकाणी होईल, तसेच संभाव्य उमेदवारांची संख्या पुढील प्रमाणे असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये काय सांगितले बघा, ठिकाणे दिल्यात ज्या ठिकाणी शारीरिक चाचणी होणार आहे म्हणजे तुमचं फिजिकल कुठे होणार आहे याचं ठिकाण दिलेलं आहे. विद्यार्थ्यांचे काही भ्रम होते किंवा काही चुकीचे GR होते पहिला, ते चेंज झालेले आहेत आणि अशा पद्धतीने आले की शारीरिक मैदानी चाचणीचे ठिकाण बघा, पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, 5 ठिकाणी फक्त फिजिकल होणार आहे.
बघा, जवान पदाकरता शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणीची उमेदवारांची संख्या बघा, पुण्याला 1927, ठाण्याला 223, नाशिकला 1114, छत्रपती संभाजीनगरला 1418, नागपूरला 1268 मुलांचं फिजिकल होणार आहे. आणि एकूण मुले किती आहेत? 5950, 5950 उमेदवारांचं हे फिजिकल होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता चालकसाठी बघूयात. पुण्याला 214 चालकाची होणार आहे, ठाण्याला 36 मुलांची चालकाची होणार आहे, नाशिकला 193 मुलांची चालकाची होईल, छत्रपती संभाजीनगरला 184 मुलांची चालकाची होईल आणि नागपूरला 174 मुलांची चालकांची ही जी फिजिकल आहे ते होणार आहे. एकंदरीत 801 जे काही चालक आहेत मुलं त्यांचं फिजिकल हे होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सदरील संख्या अंदाजित आहेत बघा, सदरील संख्या ही अंदाजित आहे, त्यामुळे कमी जास्त होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामध्ये उमेदवारांची जिल्हानिहाय माहिती प्राप्त करून त्यांना जवळचे केंद्र देण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. म्हणजे अजून पण काही संख्या इकडे तिकडे झाली आणि जवळचं त्यांच्या सेंटर म्हणजे फॉर एक्झाम्पल कुठल्या तरी जिल्ह्यातले एक 2-3 जिल्ह्याचे झोनमध्ये एकत्र आहे, तर तिथलं एखादं ग्राउंड जवळचं देण्यात येईल आणि तिथं त्यांचं फिजिकल घेण्यात येईल असं त्यांचं मत आहे. हा, तिथून पुढे बघूयात आपण. त्यामुळे प्रत्यक्ष उमेदवारांची संख्या कमी जास्त होऊ शकते म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यावरतीच काहीतरी मुलांचा आक्षेप होता, त्याच्यावरती सुद्धा त्यांचं नवीन अजून एक GR येईल, कारण की अजून तारीख भरपूर लांब आहे. तर सर्व उमेदवारांची शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी झाल्यानंतर विभागीय उपायुक्तांनी उमेदवारांना शारीरिक पडताळणीबाबत पात्र असल्याबाबत शहरा व मैदानी चाचणीमधील प्राप्त गुणांचे विवरण सर्व समिती सदस्यांच्या स्वाक्षरी घेतल्यानंतर समिती अध्यक्ष म्हणून अहवाल आयुक्त कार्यालयाला सादर करावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत आपण फक्त आता फिजिकलची डेट बघणार आहोत की किती तारखेला फिजिकल होणार आहे. तर बघा काय सांगितलं, शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना संबंधित ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत TCS यांच्याबाबत कळवण्यात येईल. तसेच शारीरिक व मैदानी चाचणीची म्हणजे तुम्हाला काय येणार आहे, पहिला हॉल तिकीट येईल TCS कडून आणि त्याच्यानंतर मग पुढच्या गोष्टी आहेत. त्यानंतर शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी घेण्यापूर्वी संबंधित उमेदवार हा त्याला लेखी परीक्षेवेळी देण्यात आलेल्या प्रवेशपत्रावरील फोटोवरून तसेच त्याच्याजवळील अन्य ओळखपत्रावरून तोच असल्याची खात्री करून घ्यावी. उपरोक्त नमूद ठिकाणी व परिच्छेद क्रमांक 5 मध्ये नमूद केलेल्या समिती सदस्यांच्या उपस्थित उमेदवारांची शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी दिनांक 19 सप्टेंबर 2024 पासून म्हणजे 19 सप्टेंबर पासून तुमची जी फिजिकल आहे दोन्ही पोस्टसाठी ती सुरू होणार आहे. 19 सप्टेंबर पासून ही जी आहे गोष्ट ती सुरू होणार आहे फिजिकल. त्यामुळे वेळ आहे अजून सुद्धा 19 सुद्धा म्हणजे जवळजवळ आजपासून 20 दिवस तुमच्याकडे आहेत. प्रॉपर नियोजन जर केलं तर 100% तुम्हाला अजून सुद्धा सांगतोय 70% मार्क सुद्धा भेटू शकतात, 80% सुद्धा मार्क भेटू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. चला तर पुढे बघूयात आपण. 19 सप्टेंबर 2024 पासून उपस्थित सुरू होईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या केंद्रावर उमेदवार जास्त असतील त्यांनी सदर मैदानी व शारीरिक पडताळणी 3-4 दिवसात पूर्ण करावयाची आहे. म्हणजे बघा ज्या सेंटरला मुलांची संख्या जास्त असेल त्यांनी 3-4 दिवसामध्ये ते फिजिकल पूर्ण करायचे म्हणून सांगितलेले आहे. मैदानी व शारीरिक पडताळणीवेळी वापरण्यात येणारे उंची मोजण्याचे स्टँड व वजन काटा महिलांकरता प्रमाणित केलेला असावा याची दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे सर्व मैदानी व शारीरिक पडताळणी प्रक्रियेचे व्हिडिओ शूटिंग करण्यात यावे. उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांची माहिती द्यावी व त्यांना प्राप्त झालेल्या गुणांसमोर उमेदवारांची स्वाक्षरी घ्यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जसं पोलीस भरतीला असेल त्याच पद्धतीने इकडे सुद्धा. सो एकंदरीत तुम्हाला कळालं असेल की फिजिकल टेस्ट होणार आहे. खूप मुलं वैतागलेली होती, अक्षरशः त्यांचं लक्षच लागत नव्हतं, कारण की त्यांचं फिजिकल एवढे दिवस झाले पेंडिंग आहे, 7-8 महिने झाले गेले, एवढे दिवस पेंडिंग आहे की बघायला नको. त्यामुळे त्यांना नाहक त्रास होत होता, तो आज फुल स्टॉप भेटलेला आहे. त्या मुलांना विनंती करतोय की शेवटचे 20 दिवस आहेत, आता इकडे तिकडे बघू नका. ज्यांना पोस्ट पाहिजे आणि एक्साईज डिपार्टमेंटमध्ये अतिशय उत्कृष्ट जागा आहेत त्या, जास्त म्हणून ती भरती पडत नाही तरी सुद्धा ती भरती पडलेली होती, त्याचा संधीचा फायदा करून घ्या. शेवटचे 20 दिवस आहेत, 20 दिवसांमध्ये तुम्ही नियोजन केलं तरी सुद्धा तुमच्यामध्ये अजून प्रगती होणार 100%. ग्राउंड कसं मारायचं, काय कसं करायचं वगैरे सगळं संपूर्ण विश्लेषण उद्यापासून सुरू होतंय दारूबंदीसाठी. सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत आता इथून पुढे शेअर करणार आहे. सो चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक शेअर सुद्धा करायचा आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम, व्हॉट्सअप दोन्हीचे दोन्ही ग्रुप या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही ग्रुप जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.